सांगली जिल्हा भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या आपल्या विविध मागण्यांसाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात. यामध्ये आपल्या विविध मागण्यांसाठी ते आंदोलन करतात. यावेळी विनोद पाटील, राहुल पाटील, रमेश पवार, संदीप पाखरे, संदीप हरगुडे, अनिल सूर्यवंशी, रोहित शिर्के, जहीर मुजावर, धनराज मोरे, समर्थ बाजारी, शंकर पाटील, हो मोहिमंदर पाटील, विजय जाधव, शरद पाटील, आर आर जाधव, चंद्रकांत शेलार, प्रदीप कांबळे, रामचंद्र धनवडे, बंदेश कोळी, किरण चव्हाण, श्रीरंग मस्के, सागर काटकर, अमोल नरगुंदे, अमोल देवकाते, श्रीमती मनीषा धोंडे व मोठ्या संख्येने कर्मचारी या आंदोलनास उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
नमस्कार, मी रोहित दत्तात्रय शिर्के, सांगली जिल्हा भूमी अभिलेख संघटनेचा सरचिटणीस. आज आमचे भूमी अभिलेखचे सर्व कर्मचारी दिनांक पंधरा मे पासून बेमुदत काम बंद आंदोलन करीत आहेत. तर त्यांच्या प्रमुख मागण्या या आहेत की भूमी अभिलेख विभागात सुधारित वेतन श्रेणी मिळावी, त्यानंतर भूमी अभिलेख विभागाला सुधारित आकृती बंध मंजूर व्हावा. या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहेत. यासाठी गेले पंधरा दिवस आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करीत आहोत आणि तरी देखील शासन स्तरावरून आज अखेरपर्यंत आमच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली गेली नाही आहे. त्यासोबतच मॅटमधलाही आदेश होता की त्याप्रमाणे भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांना तांत्रिक वेतन श्रेणी मंजूर करावी, परंतु मॅटच्या आदेशाचाही इथे अवमान शासनाकडून करण्यात आलेला आहे. मॅटचा आदेश असा आदेश होता की चार आठवड्यामध्ये भूमी अभिलेख विभागास तांत्रिक तांत्रिक वेतन श्रेणी मंजूर करावी. तो एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा आदेश होता, परंतु त्या आदेशालाही शासनाकडून डावलण्यात आले आहे. त्यामुळे इथून पुढे आमची अशी भूमिका राहील की जोवर आम्हाला तांत्रिक वेतन श्रेणी मंजूर होणार नाही आणि तसंच जी आर शासनाकडून प्रसारित होणार नाही तोपर्यंत आमचे हे काम बंद आंदोलन हे चालूच राहील. धन्यवाद.